निनाई-परळे इथं वन्य प्राण्याच्या झालेल्या हल्ल्यात निनू यशवंत कंक आणि पत्नी रखुबाई निनू कंक हे वृद्ध पती पत्नी ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. परिणामी शाहूवाडी तालुक्यात वन विभागाच्या कारभाराबाबत तीव्र नाराजी व्यक्त होतीये. शाहूवाडी तालुक्यातील निनाई परळेतील निनू यशवंत कंक आणि त्यांची पत्नी रखुबाई हे दोघेजण कडवी डॅमनजीक असणाऱ्या शेतात राहत होते. त्यांच्याजवळ 40 ते 50 शेळ्या असून त्यांची राखण करण्याकरता ते दोघे पती पत्नी शेडवर राहत होते. तर त्यांचा मुलगा सुरेश हा त्याच्या पत्नीसोबत निनाई परळेतील घरामध्ये राहतात. 2 दिवसांपूर्वी सुरेश हा आई वडिलांना भेटून आला होता. भेटून आल्यानंतर आई वडिलांचा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची कल्पनाही त्याला नव्हती. नेहमीप्रमाणे रविवारी सकाळी तो आपल्या शेडवर आई वडिलांना भेटण्यासाठी गेला असता शेडमध्ये आई वडील भेटले नाहीत. शोधाशोध केली असता शेडपासून सुमारे 100 फुटांवर आईचा मृतदेह विवस्त्र अवस्थेत दिसून आला. यानंतर त्यानं गावातील नागरिकांना याची माहिती फोनवरून दिली. गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. वडिलांचा शोध घेतला असता त्यांचा मृतदेहही शेडपासून सुमारे 500 फूट अंतरावर कडवी डॅमच्या पाण्यात तरंगताना दिसून आला. या घटनेची माहिती शाहूवाडी पोलिसांना आणि वन विभागाला देण्यात आली. शाहूवाडीचे पोलीस आणि वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. ऐन दिवाळीतच वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात पती पत्नी ठार झाल्यामुळं संपूर्ण निनाई परळे गाव शोकसागरात बुडालंय. या घटनेची माहिती मिळताच माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर, सर्जेराव पाटील पेढीकर, मराठा मोर्चाचे अध्यक्ष आबासाहेब पाटील यांनी घटनास्थळी भेट दिली.